कोल्हापुरातील सिद्धार्थनगर परिसरात काल रात्री बॅनर आणि झेंड्यावरून दोन गटांमध्ये झालेल्या संघर्षाचं परिवर्तन दंगलीमध्ये झालं. या राड्यामध्ये दगडफेक आणि शस्त्रांचा वापर झाला, ज्यामध्ये 4 पोलिसांसह 7 जण जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांनी दोषींवर गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. मुळात घडलं काय, तर इथल्या राजे बागेस्वार फुटबॉल क्लबच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त एका गटाने सिद्धार्थनगरच्या कमानीजवळ राजकारण्यांचे फोटो असलेले बॅनर लावले आणि तिथेच त्यांनी डॉल्बी साऊंड सिस्टीम लावण्याचा प्रयत्न केला. यामुळे सिद्धार्थनगरमध्ये प्रवेशाच्या रस्त्यावर अडचण निर्माण झाली. येथील काही नागरिकांनी याबाबत पोलिसांना कळवलं. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून जवळच उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच असल्याने डीजे किंवा डॉल्बीसारख्या मोठ्या आवाजातील साऊंड सिस्टीमना परवानगी नाही असं सांगत डॉल्बी बंद केले. आता हे सर्व घडलं दुपारी. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा त्या गटाने राजकीय नेत्यांचे फोटो असलेले आणखी एक मोठे बॅनर लावले आणि डॉल्बी लावून तरुणांचा दंगा सुरू झाला. यावेळी मात्र येथीलच दुसऱ्या गटानं याला विरोध केला. यावेळी तिथेच खांबाला हार घालण्याची घटना घडली आणि त्यानंतर रात्री 9च्या सुमारास तणाव वाढला. दोन्ही गट समोरासमोर आले. रात्री 9:30च्या सुमारास त्यांनी एकमेकांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे दगडफेक आणि दंगल उसळली. जमावानं रिक्षा, दुचाकी आणि चारचाकी वाहनांसह अनेक वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहनांना आगही लावली. यातच येथील वीज पुरवठा खंडित झाला. यावेळी जवळच असलेल्या लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तिथे धाव घेतली. त्यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण काही हुल्लडबाजांनी तरीही दंगा करण्याचा प्रयत्न केला. इथे CPR चौक ते शिवाजी पुलाकडे जाणारा मुख्य रस्ता असल्यानं येथे प्रचंड गर्दी झाली. दरम्यान कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, पोलीस उपाधीक्षक महेश सावंत, शहर पोलीस उपाधीक्षका प्रिया पाटील यांच्यासह उच्चपदस्थ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमावाला पांगवलं आणि जवळपास 2.5 तासांच्या प्रयत्नानंतर मध्यरात्री परिस्थिती आटोक्यात आणली. मात्र दोन्ही बाजूंनी झालेल्या दगडफेकीमुळे येथे दगड, विटा आणि चपलांचा मोठा खच पडला होता.